नमस्कार मित्रांनो, आज रविवार चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि गावरान अशी एक सुंदर जोड या ठिकाणी आपल्याला आजच्या राजूर बाजारमध्ये पाहायला मिळते. शेतकऱ्याच्या हातातली जोड आहे, अगदी देखणी आणि रंगी सिंगी जोड आहे. दादा नमस्कार, कुठले म्हटले?
नमस्कार. साबळे.
बरंजाळा साबळे. काय नाव?
साबळे.
साबळेच. आणि मोबाईल नंबर काय आहे?
अठ्ठ्याण्णव नव्वद एक्केचाळीस सव्वीस डबल झिरो.
अठ्ठ्याण्णव नव्वद एक्केचाळीस सव्वीस डबल झिरो.
सव्वीस डबल झिरो.
काय सांगितले जोडीची किंमत?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार रुपये. किती दात आहे?
चार चार.
दोन्ही चार चार दात.
हो, संपूर्ण गॅरंटी.
का कामाला सगळ्या कामाला चालू आहे. शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी स्वतः घरी म्हणजे वासरत घेऊन जोडी पेटवली होती का आता कधी घेतलेली आपण?
घेऊन नाही, विकत घेऊन पेटवले.
कधी घेतलेली आपण तरी?
दोन वर्ष उरले.
दोन वर्षापासून आपल्याकडे आहे. कामाची पूर्ण गॅरंटी.
पूर्ण.
काय फायनल किंमत राहील?
पीटी.
एक पेटी. जरसे जरा मोकळे थोडीशी घेबर जरा चालू दाखव. हाय हाय, येऊ दे वापस,
येऊ द्या.
बस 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 बस. मारणे बिरणे काय प्रकार नाही ना?
नाही.
या जोडीची किंमत एक लाख रुपये सांगितलेली आहे शेतकऱ्याने आणि ती किंमत फायनल राहील असं त्यांचं म्हणणं आहे. सर्व कामाची गॅरंटी राहील. कसलीही अडचण, कसलीही खोट ढब असेल तर आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता आणि आपल्याला जर जोडी आवडली तर निश्चितपणे घेण्यासाठी सुद्धा संपर्क साधू शकता. नवीच जोड आहे, चार चार दात गोरे आहेत आणि विशेष म्हणजे गावरान आहे. तर याच गावरान जातीच्या बैलांचा आणखी आपल्याला व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या या जोडीचा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.